चार्जशीट दाखल झाली म्हणून म्हणजे गुन्हा संपत नाही. Section one seventy three eight प्रमाणे inquiry is also open in the court. कोर्टामध्ये इन्क्वायरी ओपन असते. काही पुरावा आल्यास तुम्ही द्या, असं वन सेव्हन्टी थ्री एटचा अर्थ आहे. ह्याच्यातलं महत्वाचं काय आहे, तर एफ आय आरमध्ये एका माणसाचं नाव कुटुंबियांनी दिलेलं आहे. पहिला आरोपी जो पकडला गेला त्यांनीच सांगितलं ह्याच माणसाने आम्हाला सुपारी दिली होती आणि तसं परिपत्रक उत्तर प्रदेश पोलिसांनी काढलं. जसा तपास पुढे गेला आणि एक इन्स्पेक्टर अतिशय भावूक होऊन आपलेपणाने ह्या पूर्ण खुनाचा तपास करत होता, त्याची एका रात्रीत बदली करण्यात आली. त्या बदलीच्या मागे कोण होतं, त्याची राजकीय बदली झाली, कोणाकोणाचे फोन आले होते, आम्हाला सगळं माहिती. दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये आका निर्माण करण्याची जी पद्धत आहे ती बंद झाली पाहिजे. हा एवढा आका कोण, एवढा कोण की एका इन्स्पेक्टरची रातोरात बदली होते आणि हा आका ते स्टेटसला ठेवतो बदली करून आणली म्हणून. चार्जशीटमध्ये नाव आहे, आजपर्यंत आपलं एफ आय आरमध्ये नाव आहे, चार्जशीटमध्ये नाव नाही. हे पोलिसांनी का नाव नाही ह्याचे कुठलीही कारणीमीमांसा दिलेली नाही. असं करता येत नाही. जेव्हा एफ आय आरमध्ये नाव देतात त्या कुटुंबियांना सांगा तर त्याचं नाव का नाही घेतलं, याच्या बाबतीत तपास काय झाला, कुटुंबियांना नका सांगू, हा जनतेच्या दरबारातला आहे. F I R is a public document. तेव्हा मला कोण काय बोलतं याच्याशी काय घेणं देणं नाही. चार्जशीट टाकली म्हणजे केस संपली असं कधी होत नाही. Chargesheet is always open. जमीलच्या घरच्यांनी अत्यंत आग्रहाने रास्ता रोको करून आम्ही जमीलचं प्रेत रस्त्यावर ठेवू असं सांगितल्यानंतर पोलिसांनी नाव घेतलंय. पोलीस पहिल्यापासनं हे नाव येऊच नाही खून खटल्यात यासाठी प्रयत्नशील होते. कसं बसं हे नाव आलं. हे नाव आल्यानंतर हे नाव कसं बाहेर काढता येईल याच्यासाठी पोलिसांनी जंगजंग पछाडले. पण आता चार्जशीट गेल्यानंतर चार्जशीटमध्ये हे नाव नाही तर का नाही हा प्रश्न आहे. हे पोलिसांनी उत्तर द्यावं की तपास पूर्ण झाला आहे, ह्याचे कुठे पुरावे सापडत नाहीत, जे काय ते आम्हाला सांगावं. ती एक आठवीत पोरगी आहे, काल मी त्यांच्या घरी गेलो होतो, एक दहावीत पोरगी आहे, ते घर कसं आहे ते बघून दुःख होतं. आणि असेच जर पोलीस म्हणजे पॉलिटिकल इन्फ्लुअन्स यायला लागले आणि खुनातनं लोक वाटायला वाचायला लागली तर प्रत्येकजण त्याच पक्षात जाईल की बाबा वाचवा आम्हाला, आम्ही येतो पक्षात.
सर, याच्या मागचा आका कोण आहे का?
ते आता प्रश्न विचारता येतो एकमेकांना लोक, राबोडी का आका कोण आहे.
देशात झाला तो महाराष्ट्राच्या मार्गे. सहकार सर्वात जास्त फोफावलं ते महाराष्ट्रात. सहकाराचं योगदान महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये किती आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सहकार क्षेत्रातली नावं घेतली, वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, विखे विखे पाटील, बाळासाहेब विखे पाटील, थो बाळासाहेब थोरातांचे पितामह, असे धुरंधर लोक होते. त्यांची दुसरी पिढी शरद पवारजी. आणि ह्यांनी जो काय सहकाराला हात घालून सहकार मोठा केला त्याच्यामुळे महाराष्ट्र हळूहळू हळूहळू मोठा होत गेला. आता अमित शहा फक्त बँकेपुरते मर्यादित आहेत, एका बँकेच्या सहकारापुरते मर्यादित आहेत. सत्तर हजार कोटीची शेतकऱ्यांची कर्जमाफी कोणी आणली? या देशातल्या शेतकऱ्यांचा सर्वात सुगीचे दिवस कधी आले? दोन हजार चार ते दोन हजार चौदा. हा देश अनेक उत्पादनांमध्ये नंबर एकचा झाला. तांदूळ झाले, विविध ह्याच्यामध्ये जे काही आपण शेतकरी पीक उगवतात त्याच्यामध्ये महा हा देश अनेक जणांसमोर भीक मागत उभा राहायचा की आम्हाला अन्न द्या, आम्हाला हे द्या, ते द्या. तोच अडतीस राष्ट्रांना धान्य पुरवू शकला. ही आपली क्षमता वाढली ती शरद पवारांच्या काळात. त्यामुळे अमित शहा काय बोलतात ह्याच्याने काय फार महाराष्ट्रात परिणाम होतो अशातला काय भाग नाही. शरद पवारांनी आपल्या बँकेमध्ये किंवा त्यांच्या ओळखीच्या बँकांमध्ये नोटबंदीनंतरचा जो पैसा होता तो फिरवला नाही, तेवढा समज त्यांना नव्हती.
सर, एस टी मध्ये
मार्केटिंग मार्केटिंग करून नेता बनणं सोपं, मात्र जमिनीवरती काम करावं असा सल्ला त्यांनी दिला.
खरी गोष्ट हो, शरद पवार जमिनीवर नाहीत आहेत, ते विमानातच असतात. त्यांचा आणि जमिनीचा काय संबंध शरद पवारांचा?
लाल परी आता महागलेली आहे, भाडवड झालेली आहे, टॅक्सी भाडं.
लालपारी मागली म्हणजे अजून सगळं महाग होणार, सगळ्या योजना बारगळणार. कारण का तुम्हाला एक तर आता ते कसं झालंय, इथे अडकलंय, जातही नाही आणि गिळवतही नाही आणि ओकताही येत नाही. त्यामुळे आता कशी हँडल करणार गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंटला माहीत. पण आम्ही काय आमच्या बहिणींच्या योजना बंद होऊ देणार नाही कुठल्याही परिस्थितीत. की कितीही प्रयत्न केला तर वेळेस अख्खं मंत्रालय आमच्या महिला भगिनींनी भरून टाकू, पण एकही रुपया आम्ही यांना कमी करू देणार नाही. आणि योजनांमध्ये ज्यांची जी चालू आहे प्रयत्न की नवीन नवीन अटी शर्ती टाकून संख्या कमी करा, ती कमी होऊ देणार नाही.
Walmik Karad यांना आता रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे.
सोय अहो, हे सगळं सेटच आहे ना, हे सगळं सेटच आहे. तो रुग्णालयात जाणार, तो पुढचे चार पाच सहा महिने जे काय ते रुग्णालयातच राहणार, सगळं सगळं घरचा डबा पण येणार, सगळं व्यवस्थित होणार. असा गुन्हेगार होणार व्हायला पण नशीब लागतं. हे महाराष्ट्रातले आका जे आहेत ना, सगळे आका सगळे एकदम व्यवस्थित असतात. कोण फॉरेनला जात असतं, कोण फिरत असतं, कोण खून करतं मग हॉस्पिटलमध्ये जातं, सगळे व्यवस्थित चालू असतं. त्यांना पोलीसही मदत करत असते, सगळं व्यवस्थित चालू असतं. ही आका संस्कृती जी आहे ना ती जरा थांबवली पाहिजे.
अजित पवार Walmik Karad प्रकरणात अजित पवार म्हणतात की निष्पक्ष चौकशी करू, दोषीला सोडणार नाही. तर मात्र आता तसं दिसतंय का?
ते अजित पवारांना माहिती, ते काय बोलतात ते त्यांनाच माहीत ना, मला काय माहिती काय बोलतात ते.
पूर्ण पिक्चर बाकी आहे. हळूहळू न दिसणारे चित्र तुम्हाला दिसणार आहेत. राजकारणात दगाबाजीशिवाय काही होणार नाही. उद्धव ठाकरे व शरद पवार जाणार व भाजप पाठिंबा भाजपला देणार, असं विधान बच्चू कडूंनी केलंय.
बच्चू कडू फार उंचीचे नेते आहेत सध्या, ते मला माहीत नाही कोणाशी बोलतात ते, त्यांची उंची फार मोठी आहे, मी त्यांच्यावर बोलणं इतका मोठा नाही आहे.